कालकथित दशरथ नाथू भोंगळे यांचं वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी दुःखद निधन झालेलं आहे. बरेच महिने आजारी होते. अपघातामुळं त्यांचे ऑपरेशन बरेचसे झालेले होते आणि पत्नी, दोन मुलं, एक मुलगी, भाऊ, पुतणे असा मोठा परिवार असताना आज भोंगळे परिवारामधून त्यांचा शेवटचा हा अंत्यविधीचा कार्यक्रम आपण पाहता पाहत आहोत. आपण पाहतात की कालकथित दशरथ भोंगळे यांच्या या शेवटच्या अंत्ययात्रेच्या कार्यक्रमामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये त्यांचे नातलग मित्रपरिवार, पूर्वी रस्टनमध्ये फाउंड्रीमध्ये ते नोकरीला असताना त्यांनी अनेक क्षेत्रामध्ये त्यांचं कार्य दिसून येत आहे. आज सर्व नातलग मित्रपरिवार मोठ्या प्रमाणामध्ये शेवटचं त्यांचं दर्शन घेण्यासाठी उपस्थित होते. त्यांचं राहतं घर विजयनगर काळेवाडी या ठिकाणं त्यांचा पार्थिव देह ठेवलेला होता आणि त्रिलोक्य स्मशानभूमी जिजामाता हॉस्पिटलच्या शेजारी या ठिकाणी त्यांचा शेवटचा हा अंत्यविधीचा कार्यक्रम संपन्न होत असताना त्यांची अंत्ययात्रा निघालेली आहे. त्यांच्या राहत्या घरापासून त्रिलोक्य स्मशानभूमी या ठिकाणी ती निघत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये आपण पाहतात की त्यांचा पार्थिव देह हा गाडीमध्ये ठेवलेला आहे आणि सर्व नातलग मित्रपरिवार एकत्र त्यांच्या पाठोपाठ आपण जाताना पाहत आहात. ही त्रिलोक्य स्मशानभूमी या ठिकाणी आलेले आहेत आणि शेवटचा त्यांना या ठिकाणी अग्नी दिला जाणार आहे. त्यांचा आज अंत्यविधी झालेला आहे आणि त्यांचा पुण्यानुमोदन दिनाचा जो कार्यक्रम आहे दोन तीन दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडे अकरा वाजता विजयनगर काळेवाडी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. त्यांच्या मुलांनी, दोन्ही मुलांनी, त्यांचे पुतणे, भाऊ यांनी एकत्र मिळून त्यांना शेवटचा अग्नी दिलेला आहे. तो कार्यक्रम आपण हा शेवटचा आपण पाहत आहोत.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि, तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समादियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरय मज्ज पमादठाना वेरमणि सिक्खापदं समादियामि.
सा
साधु साधु साधु.
यानंतर विधायक पंचशील मी पुढे म्हणेल, आपण सर्वांनी माझ्या पाठोपाठ म्हणायचं आहे. मैत्रीपूर्ण कर्म करून
मैत्रीपूर्ण कर्म करून
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मुक्त हस्ते दान करून
मुक्त हस्ते दान करून
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून
शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून
मी माझे शरीर शुद्ध करतो.
मी माझे शरीर शुद्ध करतो.
नित्य सत्य बोलून
नित्य सत्य बोलून
मी माझी वाचा शुद्ध करतो.
मी माझी वाचा शुद्ध करतो.
स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करतो.
स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करतो.
यानंतर या ठिकाणी सल्लसूत्राचं पठण होणार आहे. मनुष्य इहलोकी जेव्हा प्राण सोडतो तेव्हा भगवान बुद्धांनी जे काही सल्लसूत्र सिगालवाद सुत्तामध्ये दिलेलं आहे तर त्याचं मी या ठिकाणी मराठीत पठण करणार आहे. आपण सर्वांनी ते शांततेने ग्रहण करायचं आहे.
मर्त्याचे इहलोकीचे जीवित बेभरोशाचे आणि अज्ञात आहे. ते कष्टमय, अल्प व दुःखाने मिश्रित आहे. कारण असा काही उपाय नाही की जेणेकरून जन्मलेले प्राणी मरणार नाही. म्हातारे होऊन तरी ते मरणारच, कारण हा प्राण्यांचा स्वभाव आहे. पिकलेल्या फळांना जसे खाली पडण्याचे भय, तसे जन्मलेल्या मर्त्यांना नेहमीच मरणाचे भय असते. कुंभाराने केलेल्या मातीच्या भांड्याचे जसे फुटण्यात पर्यवसन होते, तसे मर्त्याच्या जीविताचे मृत्यूत पर्यवसन होते. लहान व मोठे, मूर्ख आणि पंडित हे सर्व मृत्यूला वंश होतात. हे सर्व मृत्यू परायण आहेत. मृत्यूने व्यक्ती सोडून जात असता पिता पुत्रांचे किंवा आप्त आप्तांचे रक्षण करू शकत नाही. पहा, आप्त पाहत असताना व अनेक प्रकारे शोक करीत असताना मर्त्यापैकी प्रत्येक जण वध्य गायीप्रमाणे नेला जातो. याप्रमाणे मृत्यूने आणि जरेने हा लोक घायाळ झाला आहे. हा एक लोक प्रकार आहे हे जाणून शहाणे शोक करीत नसतात. ज्याचा आलेला किंवा गेलेला मार्ग तुला ठाऊक नाही व ज्याचे दोन्ही अंत दिसत नाहीत, अशा विषयी तू वृथा शोक करतोस. शोकापासून जर काही फायदा होण्यासारखा असेल तरच वेडावून जाऊन व आपणास कष्टावून शहाण्या माणसाने शोक करावा. पण रडण्याने आणि शोकाने त्याच्या चित्ताला शांती मिळत नाही, उलट दुःख वाढते व शरीरावर वाईट परिणाम होतो. आपण स्वतःलाच त्रास देणारा तो कृश आणि निस्तेज होतो. त्यायोगे मृतांना कोणत्याही प्रकारे मदत होत नाही, म्हणून शोक व्यर्थ होय. शोक न सोडणारा प्राणी मरण पावलेल्याची आठवण काढीत शोकाला वंश होऊन अतिशय दुःख भोगतो. मृत्यूला वंश होऊन तडफडणाऱ्या व आपल्या कर्मानुसार जाणाऱ्या दुसऱ्याही मनुष्य प्राण्याकडे पहा. आपणाला हे असे असावेसे वाटते, पण ते भलतेच होते. अशा ह्या विपरीत गोष्टी होतात. हा एक लोक प्रकारच आहे हे पहा. जरी मनुष्य शंभर वर्ष किंवा त्याहून जास्त जगला तरी आप्त सेवक्यांपासून निराळा होतोच, इहलोकी प्राण सोडतोच. म्हणून अरहंताचे वचन ऐकून मृताकडे पाहून व आता मला हा मिळणे कठीण असे जाणून शोक सोडून द्यावा. जसे पेटलेले घर पाण्याने विझवावे, त्याप्रमाणे धैर्यवान, सुज्ञ, पंडित आणि कुशल माणसाने उत्पन्न झालेला शोक वारा कापसाला उडवितो तद्वत झटदिसी नाहीसा करावा. आपणास सुख मिळावे अशी इच्छा धरणाऱ्याने आपला शोक, लोभ आणि खिन्नता ही जी अंतःकरणाची शल्य आहेत ती उपटून टाकावी. ही शल्य ज्याने काढून टाकलेली आहेत व जो अनासक्त आहे तो चित्ताची शांती मिळवून सर्व शोकावर मात करून अशोक म्हणजेच शोकरहित होतो आणि परिनिर्वाण पावतो.
साधू साधू साधू.
ए पकडा पुतण्या वगैरे कोणी असेल, मुला मुलाचा चोल भाव वगैरे सगळ्यांनी पकडा. चला चला आणि टाकायचं ठेवा.
पाच वाजता रविवारी का रविवारी चालेल मग. आणि लोकांना परेशानी होत नाही, बाकीचे प्रॉब्लेम.
ए बरं त्या प्रवीण तुमच्याकडे हे ना काड्या टाका, काड्या काड्या काड्या.
मी सांगतो, थांबा थांबा, तुम्ही या इकडे.
हे सगळे इकडे हे हे का बाहेर
भोंगळे कुटुंबीय तसेच सर्व पाहुणे मंडळी, आज या ठिकाणी आपल्या सर्वांचे परिचित असलेले दशरथ नाथू भोंगळे यांचं वयाच्या अठ्ठ्याहत्तराव्या वर्षी वृद्धापकाळाने आणि आजाराने त्यांचं असं निधन झालेलं आहे. तर त्यांच्या पाठीमागे त्यांची पत्नी तसेच त्यांचे सख्खे चार भाऊ, त्यांचे दोन मुलं आणि मुलगी, नातवंड असा खूप मोठा परिवार आहे.
खाली बसा.
आजच्या या अंत्यविधीसाठी आपण सर्वजण पाहुणे मंडळी, नातेवाईक मंडळी, त्यांची मित्रमंडळी आणि काही मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. तर या ठिकाणी दोन सूचना आहेत. सूचना अशा आहेत की अस्थि विसर्जनाचा जो कार्यक्रम आहे तो उद्या सकाळी नऊ वाजता होणार आहे या ठिकाणी, आणि पुण्यानुमोदनाचा जो कार्यक्रम आहे तर तो रविवारी तीन रविवारी दोन तारखेला म्हणजे दोन मार्च दोन हजार पंचवीस ला त्यांच्या राहत्या घरी विजयनगर शांती कॉलनी या ठिकाणी ठेवण्यात आलेला आहे. तर या ठिकाणी काही मान्यवर आहेत, उपस्थित आहेत. तर कोणाला श्रद्धांजली अर्पण करायची असेल तर फक्त दोन ते तीन व्यक्तींनी या ठिकाणी.
श्रद्धांजली अर्पण करायची आहे.
अतिशय दुःखद अंतःकरणाने शोकाकुल बंधू भगिनींनो, आज आपण आपल्या काळेवाडीतील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते व भोंगळे कुटुंबाचा आदर्श पिता कैलासवासी दशरथ नथू भोंगळे यांचं आज दुपारी अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्यांच्या जाण्याने भोंगळे कुटुंबियाला, त्यांच्या नातेवाईकाला, त्यांच्या मित्रपरिवाराला झालेलं दुःख सहन करण्याची ताकद परमेश्वरांना द्यावी. मी माझ्या काळे कुटुंबाच्या वतीने, काळेवाडी प्रभागाच्या वतीने, त्याचप्रमाणे संपूर्ण शांती कॉलनीच्या वतीने व उपस्थित बंधू भगिनींच्या वतीने दादांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. माझे दुःख दोन शब्द.
कैलासवासी दशरथ भोंगळे गेल्यामुळे भोंगळे कुटुंबावर फार मोठा दुःखाचा आघात झाला. भोंगळे दादांविषयी बोलायचं झालं तर त्यांनी रस्टन रस्टन कंपनीमध्ये फाउंड्रीमध्ये चांगल्या प्रकारचा जॉब केला आणि निवृत्तीच्या वेळेला सुद्धा मी त्या ठिकाणी उपस्थित होतो. अतिशय वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा त्यांनी इतका प्रामाणिकपणा होतो, अतिशय चांगल्या दर्जाचं नाव. त्यांचं कुटुंबाबद्दल फार मोठं प्रेम. रिटायर झाल्यानंतर सुद्धा त्यांनी वॉचमनची नोकरी केली आणि घरी बसून मी काय करणार म्हणून परपंचाला मोठी साथ त्यांनी दिली. म्हणजे जवळजवळ कालपर्यंत त्यांनी सर्व्हिस केली असं म्हणायला सुद्धा वावगं ठरणार नाही. त्यांचं माझं नातं जवळजवळ पंचवीस ते तीस वर्षापासून होतं. अतिशय प्रामाणिक माणूस, कठोर बोलक, पण मनात प्रेम करून असा बोलणारा व्यक्ती होता. दिलेला शब्द ते कधीही मोडत नव्हते. त्यांच्याविषयी जर सांगायचं झालं तर एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये भारतीय जनता पार्टीने त्यांना वाकडमध्ये तिकीट दिलं. त्यावेळेला सुद्धा ते म्हणजे माझ्याकडे पैसे नाही रविदास पाटील, मी कसं काय लढू अशा प्रकारची त्यांनी माझ्याकडे भावना व्यक्त केली. परंतु मी सांगितलं, दादा घाबरू नका, मी पक्षाकडे निधी आणेल आणि वैयक्तिक तुम्हाला निधी देतो, तुम्ही वाकडला लढा, असं अंकुशराव लांडगे आणि आम्ही सगळ्यांनी आग्रह केला. आणि त्यावेळेला ते वाकडमधून दुसऱ्या मत म्हणजे दुसऱ्या नंबर ते मतं पडली अशा प्रकारे त्यांनी भारत आणि विशेष म्हणजे त्यांना भारतीय जनता पार्टीविषयी खूप प्रेम होतं. कार्य करताना ते कायम मला म्हणायचे, सल्ला देत राहायचे की असं नाही असं करू, तसं नाही तसं करू. अजून दुसरा एक अनुभव सांगायचा झाला तर आरती ज्यावेळेला तलाठी म्हणून सिलेक्ट झाली त्यावेळेला आरतीकडे एक रहिवासी दाखला नव्हता. वीस वर्षाचा रहिवासी दाखला दिल्याशिवाय तिला जॉब मिळत नव्हता. परंतु दादांनी सांगितलं की पाटील साहेब आता काय मार्ग काढायचा, तुम्ही घाबरू नका, आपण रहिवासी वीस वर्षाचा दाखला माझ्या घरात भाडेकरू दाखवू आणि आरतीला वीस वर्षाचा रहिवासी दाखला मी देतो करून, असं म्हणून आरतीचंही त्यांनी त्यात तलाठी म्हणून ती जॉईन झाली. असे दादा मला कायम मी त्यांना मार्गदर्शन करायचं, ते मला मार्गदर्शन करायचे, असे आमचे घरगुती खूप संबंध होते. अजून विशेषतः त्यांच्याबद्दल बरंच बोलता येईल, परंतु आता वेळ भरपूर झालेला आहे. मी माझ्या पाटील कुटुंबातर्फे, पूर्ण काळेवाडी प्रभागातर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि या कुटुंबातनं दुःखातनं सावरण्याची शक्ती या कुटुंबाला द्यावं अशी मी परमेश्वराला प्रार्थना करतो.
बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना, स्मृतींना विनम्र अभिवादन. दुःखद अंतःकरणानं उपस्थित सर्व शोकाकुल परिवाराच्या वतीने ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते दशरथ नाथू भोंगळे, वय वर्ष अठ्ठ्याहत्तर, यांचं आज सकाळी दहाच्या दरम्यान अल्पशा आजारात दुःखद निधन झालं. त्यांच्या जाण्याने निश्चितच भोंगळे परिवार, त्यांचे नातेवाईक, आप्तेष्ट यांच्यावर दुःखाचं सावट पसरले. त्या दुःखातून सावरण्याची त्या कुटुंबाला यथाशक्ती ताकद मिळेल अशी तथागत भगवान गौतम बुद्धाच्या प्रार्थना करतो. भोंगळे परिवारामध्ये आधारवड असलेले दशरथ भाऊ यांच्यामध्ये खूप मोठं सामाजिक योगदान आहे. एक मार्गदर्शक व्यक्तिमत्व म्हणून ते समाजात वावरलेले आहे. लोकांना चांगला संदेश देणं, तरुणांना चांगलं मार्गदर्शन करणं, चांगले विचार मांडणं आणि रस्टन या कंपनीमधून रिटायर झाल्यानंतर सुद्धा ते खूप स्वावलंबी होते. म्हणजे त्यांना आम्ही बोलायचो, तुम्ही एवढे चांगले, पूर्ण आयुष्यात सर्व्हिस चांगली केली आणि सर्व्हिस केल्यानंतर तुम्ही आज वॉचमनची नोकरी करताय. त्यांना वॉचमनची नोकरी करताना कुठल्या प्रकारचा कमीपणा वाटत नव्हता. म्हणजे ते एक चांगलं व्यक्तिमत्व, चांगलं आदर्श व्यक्तिमत्व हे जाणं निश्चितच भोंगळे परिवाराबरोबर समाजाचं मोठं नुकसान आहे. कारण की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं होतं की तुम्ही खेडी सोडा आणि शहराकडे चला. हा बाबासाहेबांचा आदेश त्यांनी कुठेतरी सहसा मानवला. बहात्तरच्या दुष्काळानंतर हा परिवार शहरामध्ये आला आणि त्या ठिकाणी काबड कष्ट करून या शरीराने त्या परिवारानं खूप मोठं त्यांचा परिवार पाहिला तर भोंगळे परिवार बोधेगाव तो गाव आहे, शेवगाव तालुक्यामध्ये. माझं गाव चकलांबा त्यांच्या जवळच आहे. म्हणजे आम्ही सर्व सर्व नातेसंबंधामधले आहोत. पण हे सर्व असताना त्यांनी आदर्श व्यक्तिमत्व म्हणून आमच्या सर्वच त्या पंचक्रोशीमध्ये, आजूबाजूच्या परिसरामध्ये भोंगळे परिवार म्हणजे खूप नावाजलेला परिवार आहे. त्यांचे बंधू असलम राजकारणात त्या ठिकाणी चांगले विशेष सोसायटी विविध भागामध्ये ते काम करतायत. आणि त्यांचे थोरले बंधू ज्यांचं आज दुःखद निधन झालं ते दशरथ भाऊ, त्यांचे खूप चांगलं मोठं सामाजिक काम आहे. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये जे काही पुण्यकर्म केले, जे काही सामाजिक हिताचे निर्णय घेतले, जे त्यांनी समाजासाठी काही चांगले कामं केले, त्या कामांना आदर्श ठेवून त्यांच्या कुटुंबाने इथून पुढे वाटचाल करावी अशी त्यांच्या कुटुंबाला विनंती करतो. आणि आपण चांगल्या प्रकारची सेवा त्यांना, चांगलं आरोग्य सुविधा त्यांना उपलब्ध झाली होतं करून दिल्या, त्याबद्दल त्या कुटुंबाचे मनापासून धन्यवाद मानतो. मी या ठिकाणी माझ्या ढोकळे परिवाराच्या वतीनं, केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री आदरणीय रामदास आठवले साहेबांच्या वतीनं, त्याच पद्धतीने समस्त चकलांबा ग्रामस्थांच्या वतीनं, श्रीनगरच्या वतीनं त्यांना या ठिकाणी भावपूर्ण.
आपण पाहतात की कालवश-दशरथ नाथू भोंगळे यांना शेवटची श्रद्धांजली सर्व स्तरामधून अर्पण करताना वाहताना आपण पाहतात. त्यांचं मूळ गाव बोधेगाव, तालुका शेवगाव, जिल्हा अहमदनगर इथं त्यांचा जन्म झालेला होता. त्यांचं जे मूळ गाव आहे ते बोधेगाव आहे आणि इथून ते एकोणीसशे बहात्तरमध्ये दुष्काळाच्या काळामध्ये ते पोटापाण्यासाठी नोकरीसाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण हे पाहतात की शेवटची सामाजिक, धार्मिक, शैक्षणिक, राजकीय सर्व क्षेत्रातील मान्यवर आणि कामगार वर्ग यांनी त्यांना शेवटची श्रद्धांजली अर्पण केलेली आहे.